गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावं अशी त्यांची इच्छा आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती प्रेम, विश्वास, भक्ती असेल तर आत्ताच कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. देव अत्यंत दयाळू आहे, तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि इतर सर्वांसाठी. तुम्ही फार कष्ट करून मंदिरात जाता, देवदर्शनाला जाता, किती दगदग, किती त्रास तुम्हाला सोसावा लागतो. बरे, तेथे गेल्यावर हाल काय कमी होतात, परंतु तेथे कशासाठी जाता, तुम्हाला काय हवे आहे हे तुम्हाला कळते का? तुम्हाला देव खरोखरच हवासा वाटतो का? याचा विचार तुम्ही फारसा करीत नाही. तुमच्यावर काही संकट आली किंबहुना तुमचे काही वाईट झाले की आपण म्हणतो देवाने असे कसे केले, आपण देवाला दोष देतो. असे म्हणणे यासारखे दुसरे काहीही पाप नाही. एखाद वेळी देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा परवडला, कारण तो कधी देवाला दोष नाही देत. देवाने वाईट केले असे तरी म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे, त्याला कुणाचेही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेले आवडेल हे एकदा विचार करा. म्हणून देवाने माझे वाईट केले ही खोटी समजूत प्रथम तुमच्या मनातून काढून टाका. द्रौपदीला जेव्हा वस्त्रहरणासाठी दुर्शासनाने भर सभेत खेचले तेव्हा तिला वाटत होते की पांडवांना हे सहन होणार नाही, ते माझी विडंबना होऊ देणार नाही, ते दुर्शासनाची खंडोळी करतील. तिला पांडवाबद्दल विश्वास वाटत होता.
दुर्शासनाने जेव्हा तिच्या पदराला हात घातला तेव्हा तिने आशेने धर्माकडे पाहिले. धर्माला वाटले आता विरोध केला तर आपले सत्याचे व्रत उघडे पडेल, म्हणून त्याने लाजेने मान खाली घातली. हे कसले अहमपणाने लडबडलेले सत्य! तीच स्थिती इतर पांडवांची झाली होती. पुढे तिने भीष्माचार्यांकडे पाहिले, परंतु त्यांनीही मान खाली घातली. तेव्हा मात्र तिने जगाची आशा सोडली आणि कळकळीने परमात्मा श्रीकृष्णाला हाक मारली आणि त्याने अनेक वस्त्रे पुरवून तिचे अब्रूचे रक्षण केले. पुढे तिला एकदा श्रीकृष्ण भेटला असताना तिने त्याला विचारले, तू आधीच माझ्या बचावासाठी का नाही धावलास? तो दुष्ट केस धरून मला खेचून नेत असताना का नाही धावलास? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, त्यात माझा काय दोष? मी तुझ्या रक्षणासाठी आतुर होतो, परंतु तुला पांडवांची आणि इतरांची आशा होती. ते रक्षण करतील असे तुला वाटत होते. मला दरवाजा खुला नव्हता, मग मी कसा येऊ? तू जगाची आशा सोडलीस आणि मला बोलवलेस, त्याबरोबर मी तुझ्या भेटीला धावलो. जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वराला आपली हाक कशी पोहोचेल? ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते त्याच गोष्टीची आपल्याला नड लागते. आपल्याला देवाची नड लागली आहे का? देवाचे प्रेम लागायला त्याच्या अखंड सहवासात राहण्याची अत्यंत जरुरी आहे. आणि हा सहवास जर कशाने साधता येईल तर तो एक त्याचे नाम घेतल्यानेच साधेल. भगवंताचे नाम घेऊन त्याचे प्रेम मिळवा, हेच माझे सांगणे आहे. सर्व विसरून भगवंताला आळवावे की तो नक्कीच कृपा करतो. कृपा केल्या वाचून राहणार नाही. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. विषय, वासना इत्यादी सोडून भगवंताला शरण जावे. भगवंताचे अस्तित्व जेथे पहावे तेथे आहे. भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे प्रथम पहावे. भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता आपल्याला बुद्धी दिलेली आहे. भगवंत निश्चित आहे हे काहीकांना अनुभवणे कळते. आपण त्याचे अवाक्य प्रमाण मानले. भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे तर त्याची ओळख तरी कशी करून घ्यावी?
बीजगणितामध्ये उदाहरण सोडविताना एक अज्ञात क्ष द्यावा लागतो. उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या क्षची खरी किंमत काय आहे हे आपल्याला कळत नाही, पण तो घेतल्याशिवाय चालतही नाही. त्याचप्रमाणे जीवनाचे कोडे सोडविण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहीत धरलाच पाहिजे. त्या भगवंताचे खरे स्वरूप जीवनाचे कोडे सुटेल त्यावेळी आपल्याला कळेल. खरोखर जन्म मरणापासून मुक्त होण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवितो तो खरा आप्त. भगवंताला सर्वात अधिक काय आवडते हे संतांनी सांगून टाकले, ते म्हणजे आपण विषय, वासना इत्यादी सर्व काही सोडून भगवंताला शरण जावे. आपण नेहमी विषयांनाच शरण जातो. भगवंताला जो शरण गेला त्याला जगाची भीतीच उरत नाही. सर्व चमत्कार करता येतात, पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे. त्याप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे. पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनालाच घट्ट धरून बसलो आहोत. याला काय करावे? मूळ भगवंत हा निर्गुण, निराकार आणि अव्यक्त आहे, पण मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो. आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्ण तत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहे अशी आपण कल्पना करतो. याचा अर्थ असा की आपण प्रथम भगवंताला जडामध्ये पाहतो आणि मग त्याच्या नामाकडे जातो. भगवंताने केलेली ही सृष्टी आहे तशीच सर्व जरूर आहे. तिच्यामध्ये बदल करायला नको, बदल आपल्यामध्ये करायला हवा. आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात आहेत, यात शंका कोणती? झाडांच्या मुलांना पाणी घातले की त्याच्या सर्व भागात ते पोचते. तसे भगवंताचा विसर पडू न दिला म्हणजे सर्व काही बरोबर होते. भगवंत हवासा वाटणे यामध्येच सर्व मर्म आहे. आत्मा हा समुद्रासारखा आहे, त्याचा अगदी लहान थेंब, त्याचप्रमाणे हा जीव आहे.
त्याची ओळख होऊन आत्म्याशी स्मरण होणे हेच खरे तत्वज्ञान आहे. या आत्म्याचे नित्य स्मरण ठेवून आनंदात असावे हेच आजच्या संदेशाचे सांगणे आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.